आपण बघणार आहोत गणितातला, अंकगणितातला एक महत्वाचा चॅप्टर म्हणजेच अपूर्णांक. तर बघा यावरती नाही का बरेच प्रश्न नाही का आपल्याला बघायला भेटले असेल. तर आज आपण नाही का अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार हे जे काही बेसिक क्रिया आहे यावरती नाही का उदाहरण आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि याच्यावरती पण नाही का आपल्याला एकदम सोपे सोपे गणित नाही का एक्झाम मध्ये येत असतात. तर बघा एकदम सोप्या पद्धतीने मी या ठिकाणी तुम्हाला आज अपूर्णांक हा चॅप्टर नाही का शिकवणार आहे, है का नाही. तर बघा मी आता एक गाणं म्हणत होतो, काय यंदा यावं माझं नाव साजनीच्या उखाण्यात, है की नाही. तर आता उन्हाळ्याचे दिवस पण सुरू होत आहे आणि लग्न सीझन पण चालू असेल, आहे की नाही. तर हे गाणं वाजणार आहे प्रत्येक ठिकाणी. पण मित्रा आपल्याला नाही का साजनीच्या उखाण्यात नाही का आपलं नाव येऊ अगर ना येऊ, पण नाही का या वर्षीच्या म्हणजेच 2025च्या 2025च्या नाही का पोलीस भरतीच्या फायनल मेरिट लिस्ट मध्ये नाही का आपलं नाव नाही का आलं पाहिजे, बरोबर आहे का नाही. कारण की नाही का त्यासाठी नाही का आपण खूप सारे प्रयत्न पण करत आहोत आणि आपले आई वडील पण खूप कष्ट करताय आणि ते नाही का वाट पण बघताय की <clears throat> माझा मुलगा असो किंवा मुलगी असेल यावर्षी नाही का वर्दीमध्ये ती येणार आहे किंवा तो येणार आहे. म्हणून नाही का त्यासाठी प्रयत्न करा, त्यासाठी मेहनत घ्या, <clears throat> जिद्दीनं नाही का सराव करा, ग्राउंड करा, की नाही. म्हणजे मागच्या वर्षी जरी 1-2 मार्काने कटला आहे आणि त्यावेळेस म्हणला असेल तू की यार थोडं ग्राउंड जरा जास्त केलं असतं तर होऊन गेलं असतं, थोडा अभ्यास कमी पडलाय, तर ती कसर नाही की ह्या वर्षी नाही का आपल्याला भरून काढायची. तर बघा आता बघतो आपण काय अपूर्णांक. तर ह्या अपूर्णांकाचे नाही का प्रकार पडतात. एक आहे व्यवहारिक अपूर्णांक, ठीक आहे. त्याचबरोबर बघा दुसरा दशांश अपूर्णांक. तर हे दोन प्रकार आहे अपूर्णांकांचे, बरोबर. तर बघा सगळ्यात पहिले मग आता व्यवहारिक अपूर्णांक म्हणजे काय, तर व्यवहारिक अपूर्णांक म्हणजे नाही का जे की नाही का हे बघा हे जे असं असतं ना 3/5, 5/6 हे जे आहे हे नाही का व्यवहारिक अपूर्णांक आहे. तर बघा हे जे वरचं दिसतंय याला काय म्हणतात, तर याला अंश म्हणतात, काय अंश, आणि हा जो आहे हा छेद, ठीक आहे. तर बघा सगळ्यात पहिले बघा अंश, अंश म्हणजे हा वरचा आणि छेद म्हणजे हा. तर जी काही एकूण संख्या आहे तर ह्या एकूण संख्येपैकी ही जी संख्या आहे ती, ठीक आहे. तर हा आहे व्यवहारिक अपूर्णांक म्हणजे नाही का आता समजा बघा तुमच्याकडे नाही का 5 पेन आहे, 5 पेन, बरोबर. त्यापैकी नाही का 3 पेन तुम्ही कोणाला दिले, दुसऱ्याला दिले, बरोबर. त्याचा अर्थ असा होतो म्हणजे ह्या एकूण संख्येपैकी एवढी संख्या तुमची संपलेली आहे असा त्याचा अर्थ या ठिकाणी थोडक्यात होतो. तर हे आहे तुमचं व्यवहारिक अपूर्णांक. त्याचबरोबर बघा आता दशांश अपूर्णांक म्हणजे काय, तर दशांश अपूर्णांक म्हणजे बघा तर आता समजा हे किती आहे ते हे आहे 3/5. तर याच तुम्हाला मी दशांश अपूर्णांकामध्ये रूपांतर करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला दशांश अपूर्णांक म्हणजे काय ते पण कळेल. बघा 5 ने 3 ला भाग जातोय का, जातोय का, तर नाही जात, म्हणून काय करतो इथं 0 घेतला, बरोबर, आणि इथं पण 0 घेतला. तर बघा 5 सक किती, तर 5 सक 30. बघा हा 0.6 ह्यो जो आहे ना तर ह्यो आहे दशांश अपूर्णांक. बघा दशांश अपूर्णांक म्हणजे 3.2, 3 पॉईंट समजा 25, 7.5 हे जे असतं तर हे असतं तुमचं दशांश अपूर्णांक. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. तर व्यवहारिक अपूर्णांक म्हणजे काय आणि दशांश अपूर्णांक म्हणजे काय, ठीक आहे ना. तर बघा आता पुढे आपण नाही का याच्यावरती <clears throat> जे काही व्यवहारिक अपूर्णांक असेल याच्या आपण बेरीज, त्याचबरोबर वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार याच्यावरच्या नाही का उदाहरणं पाहणार आहोत. ठीक आहे, चला काय असणार आहे तर या ठिकाणी आपल्याला असं दिसतं की नाही का दोन्ही पण नाही का छेद कसे आहे तर हे समान आहे. ज्यावेळेस नाही का छेद समान असला ना त्यावेळेस बिलकुल काही टेन्शन घ्यायचं नाही. मग काय करायचं, आता छेद किती या ठिकाणी, तर छेद आहे 5, म्हणून हे 5 नाही का जशाचे तसे लिहून घ्यायचे, बरोबर. आणि त्यानंतर नाही का हे जे वरती दिसतंय तुम्हाला तर हे वरचे जे छेद अंश दिसतोय तर हा अंशांची काय करायची तर या ठिकाणी बेरीज करायची. ज्यावेळेस बेरीज करू बघा आता 6 आणि 2 किती होता, 6 आणि 2 8 होता, बरोबर. तर 5 8/5 याचं नाही का या ठिकाणी उत्तर असणार आहे. समजलं का? तर अशा प्रकारे नाही का ज्यावेळेस नाही का छेद तुमचे नाही का समान असतील त्यावेळेस नाही का फक्त तो छेद जसा तसा लिहायचा, वरच्याची बेरीज करून टाकायची. बघा पुढचं बघा आता 2/3 प्लस 1/3 प्लस 2/3, तर याचं पण त्याच पद्धतीने करायचं. या ठिकाणी तुम्हाला नाही का छेद सारखा दिसतोय म्हणून छेद जशाचा तसा लिहून घ्या. त्यानंतर बघा आता वरचे जे काही अंश आहे त्या अंशांची बेरीज करून घ्यायचं, 2 आणि 1 3, 3 आणि 2 5, तर बघा 5/3 तुमचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. तर आता हे झालं काय, ज्याचे नाही का फक्त काय समान आहे, छेद समान आहे ते, तर ते, आणि जर या ठिकाणी जर छेद जर वेगळे असले त्यावेळेस काय करायचं तर ते बघू. बघा आता हा झाला टाईप 1 याच्यातला, टाईप नंबर 2 पाहू आपण पुढे. चला तर बघा मित्रांनो आता टाईप नंबर 2 चं उदाहरण आहे, म्हणजे काय पाठीमागच्या ह्याच्यात काय होतं तर छेद नाही का समान होते, पण या ठिकाणी तुम्हाला छेद समान दिसतंय का तर नाही. मग काय पाठीमाग आपण काय करायचो, जे छेद समान होते ते खाली घेऊन टाकायचो, वरच्याची बेरीज करून टाकायचो. पण या ठिकाणी तसं आहे का तर नाही. इथं काय मग तर इथं नाही का छेद तुमचे समान नाहीये, त्यावेळेस काय करायचं बघा दोन पद्धती याच्या. तर पहिले पद्धत बघा आता सगळ्यात पहिले तर या ठिकाणी नाही का याचा तिरकस गुणाकार करायचा. बघा हे जे दिसतं ना असं याचा तिरकस गुणाकार करायचा म्हणजे 2 गुणिले 7, बघा याचा आणि याचा गुणाकार करा. त्यानंतर आता आपल्याला काय करायची याची बेरीज, म्हणून या ठिकाणी बेरीजचं चिन्ह, त्याचबरोबर बघा याचा आणि याचा गुणाकार करा, म्हणजे क्रॉस गुणाकार करायचा, जागेवरती पण करू शकता, पण हे समजण्यासाठी इथं लिहितोय मी. बघा आता 5/3, समजलं का. त्यानंतर बघा करायचं काय, आता हे जे खालचे छेद आहे तर ह्या छेदांचा तुम्हाला काय करायचं आहे तर गुणाकार करायचा आहे या ठिकाणी, म्हणजे 3 गुणाकारात 7, बस इथपर्यंत समजलं. बघा आता इथे सोडू शकतो आपण, 7 दुणे किती तर 7 दोन किती तर 14 बरोबर, प्लस 5 त्रिक किती तर 5 त्रिक 15 इथपर्यंत आले. त्यानंतर हे 7 त्रिक किती तर 7 त्रिक 21. बस आता याची बेरीज करा आणि इकडे बाजूला लिहितो बघा मी, 15 आणि 14 किती तर 29 बरोबर, छेदात 21. ठीक आहे, समजलं. तर अशा पद्धतीने करायचं. ज्यावेळेस नाही का तुमचा छेद समान नसेल त्यावेळेस तुम्हाला अशी क्रिया करायची आहे, म्हणजे तुमचा व्यावहारिक अपूर्णांक जो असेल तो तुमचा या ठिकाणी येऊन जाणार आहे किंवा अपूर्णांकांची जी बेरीज आहे ती येणार आहे. बघा आता ही झाली एक पद्धत. आता दुसरी पद्धत बघा, तुम्हाला जी पद्धत योग्य वाटेल तुम्ही त्या पद्धतीने हे उदाहरण सोडवायचे. तर बघा आता हे एकदा रब करतो मी, हे समजलं का? पण समजलं असेल तर सांगा. पुढे बघा आता, आता काय इथं, तर बघा आता 7 आणि इथं 3, तर खाली आपल्याला नाही का छेद समान आणायचा आहे बरोबर. त्यासाठी काय करू शकतो मी, तर इथं बघा 7 त्रिक 21 करू शकतो का? तर बघा तर याला 3 ने गुणायचं बरोबर, त्याचबरोबर नाही का आता इथं 3 ने गुणलं म्हणजे वरती पण 3 नेच गुणून घ्यायचं. ठीक आहे. आता बघा तर या ठिकाणी 21 झाले, मग इथे 21 येण्यासाठी काय करावं लागेल तर 7 ने गुणू आपण. तर बघा इथे 7 ने गुणू, तर बघा 7 त्रिक 21 झालंय का? तर या ठिकाणी मी लिहितो बरं का 7 त्रिक 21. बघा आता हे दोन्ही समान छेद झाले म्हणून पुन्हा लिहायची गरज आहे का? डबल लिहायचे का 21? तर नाही, बस सिंगल एकदा. इथं 7 ने गुणले म्हणून इथं पण 7 ने. तर बघा आता यांची नाही का जो काही वरचा गुणाकार आहे तो या ठिकाणी लिहून घेऊ आपण. इथं बेरजेचं चिन्ह राहील. तर बघा 7 दोन्ही किती, तर हे 7 दोन्ही 14 प्लस 5 त्रिक किती, तर 5 त्रिक 15. तर ठीक आहे, 14 आणि 15 किती होतात तर 29 छेदात 21. बघा पहिलं बी तुमचं हेच उत्तर आलं होतं आणि आता पण तुमचं हेच सेम उत्तर आलेलं आहे. तर बघा अशा पद्धतीने नाही का तुम्ही छेद समान करून घ्या किंवा नाही का जसं पहिल्यांदा सांगितले तिरकस गुणाकार करा, तशा पद्धतीने जमत असेल तर तशा पद्धतीने तुम्ही करू शकता. बस काय अवघड नाही यामध्ये. आणि एकदम हे लहान पोरांचे उदाहरण आहे, यामध्ये नाही का आणखी आपल्याला खूप सारे ऍडव्हान्सचे नाही का जे काही उदाहरण असणार आहे, 2-3 व्हिडिओ होतील यामध्ये, पण आपण ते पण घेणार आहोत. पण सगळ्यात पहिले काय आपला बेस पक्का पाहिजे, बरोबर आहे की नाही? म्हणजे एकदम छोट्या छोट्या क्रिया जर आपल्याला माहित असल्या तर आपण नाही का मोठे गणित एकदम इझिली <clears throat> सोडवू शकतो. त्यामुळे नाही का हे बेसिक अगोदर समजून घ्या, म्हणजे पुढच्या पण गोष्टी तुम्हाला एकदम इझी जातील. तर बघा आता पुढचं उदाहरण बघा या ठिकाणी 4 छेदात 5 प्लस 3 छेदात 2 बरोबर, तर याची आपल्याला बेरीज करायची. तर या ठिकाणी पण काय तर नाही का छेद हा नाही का समान नाही, म्हणजे वेगवेगळा आहे. मग करायचं काय तर बघा याची तिरकस गुणाकार करता 4चा 2 सोबत आणि 3चा 5 सोबत. तर बघा 4 गुणाकारात 2 प्लस बेरीज करतोय म्हणून 5 गुणिले 3 ठीक आहे. बघा भागाकारात नाही का ह्या दोघांचा गुणाकार घ्यायचा, 5 गुणिले 2. ठीक आहे. आता काय करायचं तर बघा या वरच्यांचा गुणाकार 4 दुने 8 प्लस 5 त्रिक 15 भागाकारात 5 दुने 10. बघा 8 आणि 5 13, 10 23, 23 छेदात 10. समजलं का? ही एक पद्धत आहे. आता दुसरी पद्धत मी या ठिकाणी घेतो बरं का. तर बघा आता इथं खाली 5 आहे आणि इथं 2 आहे, तर आपल्याला याला समान करायचंय. मग काय करू, डायरेक्ट नाही का ह्या 2 या 5 ला म्हणजे <clears throat> 10 करू आपण या ठिकाणी. तर इथं 2 ने गुणू, 5 2 10. त्याचबरोबर इथं पण इथं 2 ने गुणलं म्हणजे इथं पण वरती अंशाला पण 2 ने गुणा. ठीक आहे, झाला 10. तर बघा या ठिकाणी लिहितो मी, तर 5 दुने 10 होतो बरोबर. आता बघा इथं मग इथं 10 करायचं म्हणजे याला 5 ने गुणावं लागेल, इथे 5 ने गुणलं म्हणजे वरती पण 5 नेच गुणावे लागेल. ठीक आहे. तर बघा आता ह्या दोन्हींचा गुणाकार आणि ह्या दोन्हींचा गुणाकार या ठिकाणी लिहितो बघा मी, 4 दुने 8 प्लस 5 त्रिक 15. ठीक आहे. बघा आता या ठिकाणी बेरीज जर केली तर बघा हे 23 भागाकारात किंवा छेदात 10. समजलं का? 23 छेद 10, 23 छेद 10 म्हणजे आहे का काही फरक? तर बिलकुल नाही, म्हणजे दोन्ही पण नाही का एकदम सेम या ठिकाणी आहे. तर बघा ही होती तुमची नाही का अपूर्णांकाची बेरीज. आणखी याच्यावर एक दोन उदाहरण घेऊ, जे की समजा हे नाही का फक्त अपूर्णांक आहे, पण आपल्याला पूर्णांकयुक्त अपूर्णांक घेऊन त्याची बेरीज करायची. तर बघा ती कशी असणार आहे ते तुम्हाला सांगतो मी या ठिकाणी. पूर्णांकयुक्त अपूर्णांकाची बेरीज कशी करायची, तर बघा सगळ्यात पहिले काय करायचं, जो काही नाही का हा छेद दिसतोय, छेद आणि ही पूर्ण संख्या आहे म्हणजे हा पूर्णांक आहे म्हणजे पूर्ण अंक आहे आणि हा अपूर्णांक आहे, म्हणून याला काय म्हणतात पूर्णांकयुक्त अपूर्णांक. तर बघा आता याची बेरीज कशी करायची, तर सगळ्यात पहिले नाही का ही जी संख्या आहे पूर्णांकयुक्त अपूर्णांक, हिला काय करायचं नाही का व्यवहारिक अपूर्णांकामध्ये आणायचं. तर त्यासाठी काय करावं लागेल आपल्याला, तर बघा एकदम सोपं आहे. तर बघा हे दोन आणि <clears throat> म्हणजे हा जो पूर्णांक आहे आणि हा जो छेद आहे तर ह्या दोघांचा गुणाकार करायचा, त्यानंतर नाही का याची बेरीज करायची. तर जी बेरीज येईल ती, तर बघा मी या ठिकाणी तुम्हाला करून दाखवतो. बघा बेदुने 4, 4 आणि 7 किती होता तर 11 बरोबर. तर हे 11 मी जशाच तसे इथं लिहितो. त्यानंतर हा 2 नाही का जशाच्या तसा खाली. समजलं का कशा पद्धतीनं पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा व्यवहारिक अपूर्णांकामध्ये आपण रूपांतर केलं. त्यानंतर बघा इथं किती काय प्लस आणि 2 छेदात 2. बघा आता या ठिकाणी आपल्याला माहिती ज्यावेळेस अंश समान असतो, सॉरी ज्यावेळेस नाही का छेद समान असतो त्यावेळेस काय करायचं आपल्याला छेद जशाच्या तसा लिहून घ्यायचा, म्हणजे 2 समान आहे म्हणून. आणि हे जे वरचे जे आहे संख्या म्हणजे अंश, तर अंशाची आपल्याला काय करायची तर बेरीज. 11 आणि 2 किती तर 13, म्हणजेच याचं उत्तर असतं. तर बघा मित्रांनो आता वजाबाकी या ठिकाणी पहिलं उदाहरण बघा 3 छेदात 2 वजा 4 छेदात 2, तर याची वजाबाकी करायची. आणि या ठिकाणी बघा दोन्ही पण नाही का छेद नाही का समान आहे, ज्या वेळेसही छेद समान असतील, वजाबाकी असो अपूर्णांकाची किंवा बेरीज असो, त्यावेळेस नाही का छेद जशाचा तशा या ठिकाणी लिहून घ्यायचा आहे. तर बघा दोन जशाच तसे मी या ठिकाणी लिहून घेतले. आता काय करायचं, तर हे जे वरची संख्या आहे तर याची नाही का सिंपल काय करायची आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करायची. तर बघा 4 3 मधून 4 वजा झाले तर किती उरतं -1. तर बघा हे याचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. त्याचबरोबर बघा आता पुढचं खाली बघा, खाली काय तर खाली बघा 3 छेदात 5 वजा 1 छेदात 5, तर याची वजाबाकी करायची आहे. तर इथं पण छेद आपला समान आहे म्हणून तो छेद जशाचा तसा घेतला आणि वरचे जे काय आहे त्यांची आपल्याला या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. तर 3 वजा 1 जर केलं तर <clears throat> 2 छेदात 5 आपलं या ठिकाणी याचं उत्तर असणार आहे. समजलं? तर बघा आता या ठिकाणी 3/2 वजा 4/5, तर इथं तुम्हाला छेद समान आहे का, तर नाही, आणि याची आपल्याला काय करायची तर वजाबाकी. तर बघा मग काय करायचं, सगळ्यात पहिले नाही का आपल्याला छेद समान करावं लागेल. तर याच्या दोन पद्धती, तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी सोडवू शकता. तर बघा पहिले पद्धतीने सोडवतो तुम्ही. तर इथं काय <clears throat> तर बघा 3/2 वजा 4/5, मग काय करायचं सगळ्यात पहिले नाही का याचा तिरकस गुणाकार करायचा. बघा 3 गुणिले 5 म्हणजे ह्या दोन्हींचा केलाय बरं का. त्यानंतर आता आपण काय करतोय इथं वजाबाकी करतोय म्हणून या ठिकाणी वजाचं चिन्ह आणि 2 गुणिले 4, तर बघा 2 गुणाकारात 4 आणि भागाकारात बघा भागाकारात जे खाली छेद दिसतोय या दोन्हींचा गुणाकार घ्यायचा आहे. बघा 2 गुणिले 5, समजलं का? आता बघा पुढे पुढे बघा 5 त्रिक किती, तर 5 त्रिक 15 बरोबर. त्यानंतर वजाचं चिन्ह हे जसंच तसं, 4 दुने किती, तर 4 दुने 8, समजतंय का? त्यानंतर बघा भागाकारात ह्या दोघांचा गुणाकार किती, 5 दुने 10, तर या ठिकाणी 10, समजलं का? आता पुढे बघा 15 मधून जर 8 गेले तर उरता किती, तुमचे उरता 7 बरोबर, भागाकारात 10, तर 7/10 हे तुमचा नाही का या ठिकाणी ह्या वजाबाकीचं <clears throat> व्यवहारिक अपूर्णांकांच्या वजाबाकीचं उत्तर या ठिकाणी असणार आहे. तर अशा पद्धतीने नाही का जी व्यवहारिक अपूर्णांक असतात याचे नाही का वजाबाकी बघितली, त्याचबरोबर बेरीज बघितली. आता पुढे आपण बघणार आहोत वजाबाकी नंतर काय, तर गुणाकार, बरोबर. याचा आपल्याला गुणाकार करायचा आहे. ज्या वेळेसही गुणाकाराची क्रिया येईल त्यावेळेस काय करायचं माहिती का, जे समोरासमोर दिसतंय ना त्याचा गुणाकार करून टाकायचा. तर बघा मग आता 12 गुणिले 8 या ठिकाणी लिहायचे, त्याचबरोबर 4 गुणिले 30 या ठिकाणी लिहायचे. पण मग होईल काय माहिती का, खूप मोठी क्रिया आपल्याला करावं लागेल, त्यामुळे <clears throat> ती एवढी मोठी क्रिया करायच्या ऐवजी काय करायचं माहिती का, सगळ्यात सोपं या ठिकाणी काटाकाटी करून घ्यायची. काटाकाटी म्हणजे काय, तर खालच्या संख्येने बघायचं कोणत्या संख्येला भाग जातोय का. तर तुम्ही नाही का बघा या ठिकाणी आता असा तिरका भाग द्यायचा आणि या ठिकाणी पण असा तिरका भाग तुम्ही देऊ शकता. म्हणजे असा असा नाही द्यायचा बरं का उभा, जो जो अपूर्णांक आहे त्याला डायरेक्ट भाग नाही द्यायचा, तर असा तिरकाच नाही का काटाकाटी तुम्हाला या ठिकाणी करायची, म्हणजेच भाग द्यायचा आहे. तर बघा 4 ने नाही का इथं भाग जातो बघा, 4 1 4, 4 2 8, ठीक आहे. त्याचबरोबर बघा आणखी आता कशाने भाग जाईल, तर 6 ने भाग जाईल बघा, 6 1 6, 6 2 12 आणि 6 पंचे या ठिकाणी 30, ठीक आहे. इथपर्यंत समजलं. तर आता बघा वरती काय उरलंय, तर वरती उरलाय 2, ह्या ठिकाणी उरलाय 2, 2 गुणिले 2 आणि खाली 4, सॉरी 5. तर बघा बेदुने किती, तर 4 आणि खालचा जो 5 आहे तो जशाच्या तसा. तर हे झाले तुमचा ह्या अपूर्णांकाचा गुणाकार. तर अशा पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर बघा आता पुढचं उदाहरण बघा गुणाकाराचंच. तर बघा या ठिकाणी पण सेम तशीच प्रोसेस आहे. जर तुम्ही एवढा मोठा जर गुणाकार करत बसले तर तुम्हाला किती वेळ लागणार आहे हे नाही. त्यामुळे आपल्या सगळ्यात महत्वाचं काय ते वेळ वाचवणे, आणि जो वेळ वाचवे करायचं एवढी मोठी लेंदी प्रोसेस म्हणजे डॉंकी वर्क करत बसायचंय का, तर नाही. मग काय करायचं, तर काटाकाटी. तर बघा मग 5 5 5 25, ठीक आहे. त्याचबरोबर बघा आणखी बघा बे पंचे सॉरी बे दहा 20, ठीक आहे ना. त्याचबरोबर बघा आता हे 5 कटताय या ठिकाणी आणि हे पण 5 या ठिकाणी कटले. मग आता शिल्लक काय राहिलंय, तर अंशामध्ये राहिले 8, सॉरी हा अंशात राहिले 8 आणि छेदामध्ये आहे तर 10. बघा 8 छेद 10 या गुणाकाराचं या ठिकाणी उत्तर असणार आहे. तर बघा गुणाकार आहे का कुठल्या प्रकारे अवघड, तर कुठल्याही प्रकारे अवघड नाही. जशा ज्याही वेळेस नाही का तुम्हाला या ठिकाणी अशा पद्धतीचं गणित येईल त्यावेळेस तुम्ही असं सगळ्यात पहिले काटाकाटी करून घ्यायचे, त्यानंतर नाही का तुम्ही गणित या ठिकाणी सोडवायचं आहे. 4. तर बघा आता याचा गुणाकार करू आपण. सगळ्यात पहिले काय याला व्यवहारिक अपूर्णांकात कन्वर्ट जर करायचं, 4 दुने 8 आणि 8 प्लस 3 किती होता, 8 9 10 11, 11 भागिले 2. त्यानंतर बघा गुणाकारात 5 चौक 5 चौक 20 आणि 2 22, 22 भागाकारात 4, ठीक आहे. तर बघा आता या ठिकाणी कुठं काही भाग जातोय का, तर जातोय बघा बे एक बे, <clears throat> बे एक बे आणि म्हणजे इथे या ठिकाणी 11 आहे, ठीक आहे ना. त्याचबरोबर बघा आता उरलं काय, तर वरती उरलंय 11 गुणिले 11 भागाकारात 4. 11 गुणिले 11 जर केलं तर 11 <clears throat> 121 येतं बरोबर, भागाकारात 4. तर बघा हे याचा आन्सर या ठिकाणी असणार आहे. म्हणजे काय, तर सगळ्यात पहिले तुम्हाला जो पूर्णांकयुक्त अपूर्णांक आहे तो तुम्हाला व्यवहारी अपूर्णांकात केला आणि बस आपलं जे काही प्रोसेस आहे ती केली, बस अशा पद्धतीने हा आहे अपूर्णांकाचा गुणाकार. त्याच